बघूया, चालू आहे, असंच चालू आहे सगळं. आम्ही आता आम्हाला समजलं ती वाईट आहेत, तिथं वाईट तिने जरा लवकरात लवकर दाखल घ्यायला पाहिजे. आम्ही हे काढलेलं आहे.
आज का आलाय तुम्ही?
आम्ही आता तक्रार द्यायसाठी आलो. न्यूजला बघितल्यानंतर आम्ही इथं टीव्हीला चॅनल बघितलं, आम्ही इथं तक्रार द्यायसाठी आलेलो आहे.
साम टीव्ही बघत असताना तुम्हाला ही बातमी दिसली, काय वाटलं त्या दिवशी? काय
आणि एक नंबर तिने केलेला आहे, सगळं उघडीस आणलेलं तर एक नंबर. त्यांचा आपण मनापासून आभार आहे. तिने साम टीव्हीवाल्यांनी सगळं उघडीस आणलेलं आहे सगळं.
काय त्या बाबावर आता कारवाई व्हायला पाहिजे?
कारवाई जोरात झाली पाहिजे. माझी एकट्याच नाही, काही लोकांची फसवणूक भरपूर लोकांची झाली करतील. काही लोक टीव्ही समोर येणं झालेत, कंप्लेंट द्यायला त्यांनी काही येणं झालेत. कारण का बाबा कोणी घरी सांगायला नव्हतं, सहज गेले बाबा, कोण लेडीज असतील बाबा, नवऱ्याला बिन सांगता आले बाबा काय प्रॉब्लेम झाला असं, का ते स्वतः येणं झाले. मी त्यांच्या जाऊन भेटलो, असंच चला टीव्हीला न्यूज बघितले, आपण जाऊन कंप्लेंट देऊया, हे करूया. स्वतः साहेबांनी सांगितलेलं बाबा या कुणाची तक्रार असलं तर आम्ही तक्रार दाखल करून घेतो. तर ती लेडीज सगळ्या भ्यायला आल्यात, नाही म्हणतात आमचं नाव नको आहे, आमच्या घरी माहीत नाही, आम्ही तिथं गेलेलो, ही फसवणूक झाली, कारण आम्ही आता काय करू. एकेकांचं लाख लाख रुपये आहेत, माझे कमी आहेत तर एकेकांचे लाख लाख रुपये त्यांनी घेऊन पळालेला.